मी सांगितलेल्या ट्रिकने सोडवा, उत्तरापर्यंत पोचालच. बघा ना काय म्हटलेलं आहे, एका झूमध्ये हरणे आहेत आणि बदकेही आहेत. एकूण डोक्यांची संख्या दोनशे आहे, पाय चारशे सहासष्ट आहेत. तर त्या प्राणी संग्रहालयात हरणांची संख्या किती? म्हणजे तुम्हाला एकूण हरणं विचारलेली आहेत. एक गोष्ट लक्षात ठेवा, हरिण हा चार पायांचा प्राणी आहे. जेव्हा चार पायांचे प्राणी विचारलेले असतील, त्यांची संख्या विचारलेली असेल, तर त्याचं सूत्र काय आहे बघा, एल भागिले दोन वजा एच. आता एलचा अर्थ काय आहे? एलचा अर्थ आहे लेग्स. मला सांगा, पूर्ण हरण आणि बदक यांची एकूण पायांची संख्या किती आहे? पायांची संख्या आहे चारशे सहासष्ट. म्हणजे एल आलं चारशे सहासष्ट भागिले दोन वजा एच म्हणजे हेड्स, एकूण डोकी किती आहेत बघा इथे दिलेलं आहे, डोक्यांची संख्या आहे दोनशे. मग इथून मला फक्त दोनशे वजा करावं लागेल. मला उत्तर कशाचं मिळणार आहे? चार पायांची संख्या, म्हणजे चार पाय असलेले प्राणी. चारशे सहासष्ट भागिले दोन ते येणार दोनशे तेहतीस वजा दोनशे, दोनशे तेहतीस वजा दोनशे उत्तर येतं तेहतीस. आणि हे उत्तर कशाचं आलं? असे प्राणी ज्यांचे चार पाय आहेत ते आहेत हरिण. तेहतीस हरणांची संख्या आहे, तेच आपल्याला विचारलेलं आहे, जे आहे ऑप्शन क्रमांक एक. बघा आहे की नाही सिंपल. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा.